भरात मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना बुलढाणा जिल्ह्यात मात्र एका धक्कादायक चित्र पाहायला मिळाले जिल्ह्यात एक पालकमंत्री एक सहपालकमंत्री मंत्री एक केंद्रीय मंत्री आणि एक कॅबिनेट मंत्री, मंत्री असतानाही प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाकडे सर्व मंत्र्यांनी पाठ फिरवली प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी एकाही मंत्र्यांची उपस्थिती नसणे ही, ही बाब अत्यंत दुर्दैवी असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे अखेर ध्वजारोहणाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पार पडला या घटनेवर ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या प्रवक्ता जयश्री शेलके यांनी तीव्र टीका व्यक्त केली आहे त्यांनी सांगितले की जिल्ह्याचे पालकमंत्री झेंडा फडकवणारे बुलढाणा चार मंत्री असून ही प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमाला कोणीही उपस्थित न ना राहिल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे राष्ट्रीय सणाकडे राजकीय प्रतिनिधींनी दाखवलेली ही उदासीनता गंभीर असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे जिल्ह्यासाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे की दोन दोन पालकमंत्री असूनही जिल्ह्यामध्ये आजचा अत्यंत महत्वाचा दिवस प्रजासत्ताक दिनाचा आणि तरीही पालकमंत्र्यांना हजर राहावं असं वाटत नाही पर पालकमंत्री हजर नाही तर किमान सहपालकमंत्री तरी हजर राहायला हवे होते परंतु तेही हजर नाही मुळातच जिल्ह्यांच्या जिल्ह्याच्या प्रश्नांबाबत जिल्ह्याच्या विकासाबाबत हे सरकार गंभीर नाही आणि म्हणूनच कधी काळी यांनाच झेंडा वंदन मंत्री अशी एक बिरुदावली मिळालेली होती ते किमान झेंडा वंदनला तरी यायचे ध्वजारोहणाला तरी यायचे आता तर तेही गांभीर्य त्यांना राहिलेलं नाही दुर्दैवाची बाब दुसरं काय म्हणणार महाराष्ट्र टू ट्वेंटी फोर करीता सचिन पाटील अकोला बुलढाणा